Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांच्या ऊस काटेमारी विरुद्ध सोलापूर प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक. शेतकऱ्यांची ऊस वजन काट्यासंदर्भात पुराव्यानिशी लेखी तक्रार आली तर गाठ प्रहारशी. जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील. आज प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ता मस्के पाटील यांच्या नेतृत्वात प्रहारच्या समितीने जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर साहेब यांची भेट घेत सोलापूर जिल्ह्यातील अनेक कारखानदाराकडून होत असलेल्या काटामारीविरुद्ध त्यांच्या दालनात शहराध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी, शहर कार्याध्यक्ष खालिद मनियार यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेत जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा काटा मारून त्यांच्यावर अन्याय करणारे कारखानदारांच्या विषयी साहेबांशी चर्चा करून रीतसर निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी साहेब यांच्यासोबत सविस्तर चर्चा होऊन संबंधित कारखानदारांच्या विरोधात जिल्हाधिकारी साहेबांनी शेतकऱ्यांनी बाहेरून कुठून हे काटा करून शेतकऱ्यांनी ऊस कारखान्याला घालावा आणि या जर कोणत्या कारखानदारांनी अडथळा केला तर जिल्हा प्रशासनाने यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि तसे नाही झाले तर शेतकऱ्यांनी जिथे जिथे अशा बाबी उघडकीस येतील न भीता प्रहार जनशक्ती पक्षांशी संपर्क साधावा असे जिल्हा अध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील यांनी सांगितले. जिथून जिथून अशा प्रकारचा शेतकऱ्यांवर अन्याय केला जाईल त्या कारखान्याच्या चेअरमनची गाडी सोलापूर जिल्ह्यात प्रहार रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशाराही दत्ताभाऊ मस्के पाटील यांनी यावेळी दिला. यावेळी दक्षिणचे तालुकाध्यक्ष मोहसिन तांबोळी, उपाध्यक्ष समर्थ गुंड, उत्तरचे तालुकाध्यक्ष विशाल सपकाळ, फिरोज पठाण, मोहोळचे तालुकाध्यक्ष वैभव जावळे, मोहोळ युवक तालुकाध्यक्ष नानासाहेब खांडेकर, करमाळ्याचे तालुका उपाध्यक्ष सोमनाथ जाधव, सागर गुंड यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना, सोलापूर जिल्हा. आज या ठिकाणी आमची सर्व प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या टीमनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून सोलापूर जिल्ह्यात ज्या प्रकारे कारखानदार ऊस उत्पादकाचा जो ऊस कारखान्याला येतोय त्यातून दोन तीन टनाचा काटा मारून त्या शेतकऱ्याला लुटायचा जो घाट घातलाय आणि त्या शेतकऱ्यांच्या नरडीचा घोट घेण्याचा जो प्रयत्न करताय त्या संदर्भात आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांच्या सोबत मीटिंग करून त्यांना एक निवेदन दिलं. या निवेद निवेदनात आणि मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा कशा प्रकारे कारखानदार हा शेतकऱ्यांना लुटतोय, मग त्यात सगळ्या जिल्ह्या आपल्या जिल्ह्यातील सर्व कारखानदार ज्या प्रकारे भरारी पथक आहे त्यांना कसं थोपवलं जात आहे, त्यांना आपल्यापर्यंत कसं पोचवू दिलं जात नाही, ह्या प्रकारची चर्चा आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या सोबत केली आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अशा प्रकारचं या निवेदनाद्वारे सांगितलंय की येत्या जो जोपर्यंत हा ऊसाचा गाळप सीझन चालू आहे तोपर्यंत या माझ्या शेतकऱ्याला बाजूच्या आजूबाजूच्या कोणत्याही खाजगी काट्यावरून त्या ठिकाणी काटा करून कारखानदारा कारखान्यापर्यंत ऊस पोहोचवण्याची मुभा द्यावी. जरी मुभा नसेल तरी आपण त्या प्रकारची परिपत्रक काढावे आणि एखाद्या कारखानदाराने शेतकऱ्याला दमदाटी देण्याचा, हाणण्याचा, मारण्याचा जर प्रयत्न केला तर त्या कारखानदारावर कठोर कारवाई करावी. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला की अशा प्रकारची कारवाई नक्कीच होईल. पण त्याही पुढे जाऊन मी सांगतो, जिल्ह्यातील कोणत्याही कारखानदाराने इथून पुढून पुढे जर अशा प्रकारे खाजगी काट्यावर का काटा करून ऊस कारखाना कारखान्याला आणणाऱ्या शेतकऱ्याला त्रास दिला तर त्याची गाठ या प्रहारशी आहे. आणि अशी जिल्ह्यातून कोणत्याही शेतकऱ्याची तक्रार जर प्रहार कर आली आणि लिखित स्वरूपात त्या का शेतकऱ्यांनी दिली तर ज्या कारखानदाराने अशा प्रकारचं कृत्य केलंय त्या कारखानदाराच्या तोंडाला काळं फासून त्याला या जिल्ह्यात कोणत्याही तालुक्यात त्या ठिकाणी फिर फिरू दिलं जाणार नाही. त्याची गाडी फोडून त्याची धिंड काढण्याचं काम ही प्रहार संघटना करेल. मग तो कारखानदार कोणी माजी सहकार मंत्री असू द्या, नाहीतर त्याचा कोणी भाऊ असू द्या किंवा माढा तालुक्यातला कोणता आमदार असू द्या किंवा खासदार असू द्या, त्याला सोडलं जाणार नाही, त्याची गय केली जाणार नाही. याची दखल जिल्ह्यातील सर्व कारखानदारांनी घ्यावी, अन्यथा स्टॅ तुमची गाठ ही प्रहारशी आहे हे लक्षात घ्या. धन्यवाद. जय प्रहार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.